नमस्कार मित्रांनो, बघा नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन नवी मुंबई मनपा भरती, तर याची जाहिरात येऊन खूप महिने झालेले आहे. याची परीक्षा जी आहे ती जुलै महिन्यात झालेली होती. या ठिकाणी सोळा ते एकोणवीस जुलै दरम्यान याची परीक्षा पार पडलेली होती. तर यामध्ये विविध पदे जी आहे ते समाविष्ट होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या पदांसाठी ही जी परीक्षा आहे ती कंडक्ट करण्यात आलेली होती. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे पद जे होते ते होते या ठिकाणी लिपिक आणि टंकलेखकचे. तर बघा आता याची पहिली ॲन्सर की आली होती, चार ते पाच दिवसातच आली होती पहिली ॲन्सर की, म्हणजेच तेवीस जुलैला याची पहिली रिस्पॉन्स शीट जी आहे ती तुमच्यासमोर आली होती. आणि त्यानंतर बघा या ठिकाणी कोर्ट केस लागू झालेली होती. तर या ठिकाणी कोर्ट केस लागू झाली होती नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे कंत्राटी स्वरूपात काम करणारे जे त्या ठिकाणी कार्यकर्ते होते त्यांची जी संघटना होती त्यांनी केस केली होती की आम्हालाच या ठिकाणी रुजू करावे. तर त्या ठिकाणी कोर्टाने स्थगिती दिला होता, पुढील प्रोसिजरवर त्यांनी स्थगिती आणली होती की पुढील प्रोसिजर तुम्ही करू नका. परंतु बघा त्या ठिकाणी एक नोव्हेंबरला फायनल रिस्पॉन्स शीट जारी करण्यात आली. तर यावरून तुम्हाला समजले असेल की कोर्ट केस जी होती ती त्या ठिकाणी उठलेली आहे आणि पुढील मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. तर बघा या ठिकाणी सर्वात जास्त पदे होती लिपिक टंकलेखकचे एकशे पस्तीस आणि त्यानंतर बघा बाकीचे पदे होते. तर आता याचा रिझल्ट जो आहे कधी लागणार आहे, याची merit list कधी लागणार आहे, असे खूप सारे प्रश्न आपल्याला येत आहे. तर बघा तुम्ही सेकंड रिस्पॉन्स शीटपर्यंत तर एक्झॅक्ट सांगू शकता की प्रोसिजर कुठपर्यंत होईल, पण सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर merit list लागण्याचा कालावधी हा फिक्स नसतो, तो डिपेंड करतो टी सी एसच्या याच्यावर. तर टी सी एसने ठरवले तर सेकंड merit list पंधरा दिवसातही लावून देते किंवा एक महिनासुद्धा लागू शकतो. तर बघा एक नोव्हेंबरला याची सेकंड रिस्पॉन्स शीट आली, तर या ठिकाणी सोळा सतरा नोव्हेंबरपर्यंत याची merit list जे आहे ते एक्सपेक्टेड होते आणि जास्तीत जास्त बघा पुढच्या महिन्यात देखील याची merit list येऊ शकते. त्यामुळे यावर जास्त विचार करू नका, पुढील ज्या भरत्या आहेत त्यावर फोकस करा आणि त्याच्याकडे लक्ष द्या. ही भरती तर आता झालेली आहे, फक्त आता merit list आणि फायनल merit list येणे बाकी आहे. तर बघा आणखी या ठिकाणी उल्हासनगर मनपा भरतीसुद्धा निघालेली आहे आणि जी एम सीच्या भरत्या देखील निघणार आहे, भरपूर भरत्या या ठिकाणी निघणार आहे. तर तुम्हाला देखील सरळ सेवा भरत्यामध्ये त्या ठिकाणी टॉपमध्ये यायचे असेल किंवा merit listमध्ये यायचे असेल तर तुमच्यासाठी खास करून एक पी डी एफ कोर्स आपण सुरू केलेला आहे. फक्त आणि फक्त त्याची ऑफर ठेवली आहे, पन्नास रुपयामध्ये ऑफर आहे फक्त या महिन्यासाठी. तर बघा त्याचा डेमो तुम्हाला देऊन देतो, त्यामध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे त्या पी डी एफ कोर्समध्ये.
बघा, या पी डी एफ कोर्समध्ये तुम्हाला सामान्य विज्ञान म्हणजे जनरल सायन्सचे एक हजार प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघा, आपल्या आता रेल्वे ग्रुप डीची एक्झाम सुरू होणार आहे. त्यानंतर बघा पोलीस भरती आणि सरळ सेवेच्या तर भरपूर जाहिराती या महिन्यात येणार आहे. तलाठी भरती देखील येणार आहे. तर तुम्ही जर हे पी डी एफ विकत घेतले तर तुमचं सिलेक्शन हे कोणत्या ना कोणत्याच भरतीमध्ये होणारच आहे. तर बघा, सामान्य विज्ञान म्हणजे जनरल सायन्सच्या ठिकाणी हजार प्रश्नाचा संच आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे वन लायनर क्वेश्चन आहे आणि अशाच प्रकारचे क्वेश्चन तुमच्या सरळ सेवा भरतीमध्ये येत असतात आणि यातूनच येत असतात. तर बघा, एक हजार प्रश्नाचा हा संच आहे. त्यानंतर बघा, सामान्य विज्ञानानंतर भूगोलाचे बघा पाचशे या ठिकाणी आपण पी वाय क्यूज तयार केलेले अतिशय महत्त्वाचे असे जे नेहमी परीक्षेत येत असतात. जास्त पसारा आपण मानलेला नाही आहे, जे प्रश्न फक्त येतात तेच या ठिकाणी सिलेक्ट केलेले, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला अवघड गेले नाही पाहिजे आणि कमीत कमी वेळात तुमचा अभ्यास झाला पाहिजे. तर बघा, भूगोलाचे सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे आपल्याकडे. त्यानंतर बघा, एक हजार जी केचे प्रश्न आपण अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे सिलेक्ट करून काढलेले आहे. दोनशे साठचा बी जी पेजचा पी डी एफ तयार झालेला आहे आणि यातूनच जी केचे प्रश्न सरळ सेवेमध्ये ग्रुप सी आणि ग्रुप बीमध्ये येत असतात. त्यानंतर बघा, आधुनिक भारतावर टोटल दोन हजार प्रश्न तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहे आणि याच्या बाहेरील एकही प्रश्न येणार नाही, ही आपली गॅरंटी आहे. बघा, आधुनिक भारतावर आणि व्याकरणावर देखील एक पी डी एफ दिलेला आहे, अर्थव्यवस्थेवर देखील दिलेला आहे, पंचवार्षिक योजनेसंबंधित दिलेलं आहे, राज्यघटनावर हंड्रेड पी वाय क्यू दिलेला आहे, मोस्ट इम्पॉर्टंट केंद्र आणि राज्याच्या संबंधित या ठिकाणी पी वाय क्यू दिलेले आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, अशा प्रकारचे भरपूर पी डी एफ तुम्हाला फक्त आणि फक्त पन्नास रुपयात मी प्रोव्हाइड करणार आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे, त्या ठिकाणी आपला एक नंबर लिहायचा आहे nine two eight four three zero seven one eight four. बघा, nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे की मला पी डी एफ हवा आहे म्हणून. त्यावर पन्नास रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. लगेच तुम्हाला हे सर्व पी डी एफ त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. तर बघा, नवी मुंबईची आता लवकरच merit list लागणार आहे, त्याकडे जास्त लक्ष देऊ नका, पुढील भरतीवर फोकस करा. हा पी डी एफ घ्या आणि त्याचा अभ्यास चालू करून द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.